नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे पारू या सिरियलमध्ये येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, चक्क आता पारूच्या सांगण्यावरून आता चक्क प्रीतम दिशाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर घेऊन येतो, कारण की या दिशाने आतापर्यंत पारूची किती डिसरिस्पेक्ट केलेली असते. या मूर्ख दिशाने आतापर्यंत पारूची खूप बेइज्जती केलेली असते, कारण की पारू ही त्यांच्या नोकराची मुलगी असते, त्याच्यामुळे ती खूप गरीब घरातली असते. त्याच्यामुळे या दिशाने आतापर्यंत तिच्यावरती खूप अत्याचार केलेले असतात. परंतु मात्र मित्रांनो, पारूचा स्वभाव एवढा चांगला असतो की कारण की आदित्यच्या मनामध्ये आता पारूने घर केलेलं असतं, कारण की आदित्यला वाटत असतं की पारूसारखी जर मुलगी माझ्या आयुष्यामध्ये आली तर माझ्या आयुष्यात कोणत्याच गोष्टीला काही देखील होऊ शकत नाही, कारण की पारू किती चांगली आहे, ती एवढा तिचा स्वभाव चांगला, तिचं काम चांगलं. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर आता प्रीतम सगळ्यांसमोर ह्या दिशाचा खरा चेहरा घेऊन येतो आणि सगळ्यांसमोर तिच्या अफेअरचा खरा स्फोट करून टाकतो. त्यावेळेस मात्र ही दिशा सगळ्यांसमोर ओरडून सांगते की माझं असं काही देखील नाही, कारण की हा प्रीतम खोटं बोलतोय, कोणावरती देखील विश्वास ठेवून तो माझ्यावरती आरोप करतोय, हे चुकीचं करतोय. तर त्यावेळेस मात्र प्रीतम म्हणतो की तू काही देखील बोलू नको, कारण की तुझी काय लायकी आहे ना ती चांगलीच मला माहिती आहे. त्याच्यामुळे हे सगळं घडत असताना आदित्य म्हणतो की अरे प्रीतम, तुमच्या दोघांचं लग्न होणार आहे, जरा नीट बोल तिच्याबद्दल. तर त्यावेळेस मात्र प्रीतम म्हणतो की अरे दादा, हिच्याबद्दल काय नीट बोलायचं मी, कारण हिची लायकीच नाही की, कारण की तिने एवढ्या चांगल्या पारूवरती नको तसले आरोप केले, चोरीचे खोटे आरोप केले आणि तिचा कितीतरी वेळा तिची बेइज्जती केली, कारण की ह्या मुलीवरती असल्या मुलीसोबत लग्न करण्यापेक्षा मी न लग्न केलेलाच बरा, कारण की हिचं किती वर्षापासून अफेअर होतं, तिने आपल्यापासून लपवलं. तर तिच्या एक्स बॉयफ्रेंडला देखील प्रीतम सगळ्यांसमोर घेऊन येतो. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर खूपच चिडलेली असते, उठते आणि दिशाच्या कानाखाली वाजवते. तर त्यावेळेस मात्र दिशा म्हणते की हे सगळं या पारूमुळे झालेलं आहे, त्याच्यामुळे मी तिला सोडणार नाही. तर इकडे प्रीतम म्हणतो की तू तिला हात तरी लावून दाखव, तुला मी ह्या घरामध्ये कधी देखील येऊन देणार नाही. तर इकडे आता ह्या निशाचा खरा चेहरा, या दिशाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आलेला असतो. त्याच्यामुळे आता ह्या दिशाची बोलती बंद झालेली असते, कारण की हिचा चेहरा पाण्यासारखा होतो. तर मित्रांनो, पारू हे सिरियल तुम्हाला आवडते का? कारण की इतकी सुंदर आणि इतकं मस्त सिरियल आहे, मला तर प्रथम खूप आवडली. तर कमेंट करून सांगायला विसरू नका. पुढील अपडेट लवकरच रोजची रोज पाहायला भेटेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करत चला. भेटूया पुढील अपडेटमध्ये.